मोबाईलवर फोटो काढून टाकल्यास आता खाकीवरच होणार कारवाई. नियम मोडणाऱ्या वाहनांचे खाजगी मोबाईलद्वारे छायाचित्र काढून चालान फाडल्यास आता वाहतूक पोलिसावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येणार आहे. राज्याच्या वाहतूक विभागाचे अप्पर पोलीस महासंचालक प्रवीण साळुंके यांनी नुकतेच याबाबतचे परिपत्रक जारी केले आहे. 2015-16मध्ये राज्यात पहिल्यांदा ऑनलाईन चालान प्रणालीला सुरुवात झाली. मुंबईत हा प्रयोग यशस्वी झाल्यानंतर 2019मध्ये राज्यभरात ई चालान यंत्राद्वारे ऑनलाईन दंड चालान सुरू करण्यात आले. वाहतूक पोलिसावर सातत्याने होणाऱ्या लाचखोरीच्या आरोपापासून वाचवण्यासाठी या प्रणालीला महत्त्व प्राप्त झाले. या चालान प्रक्रियेसाठी शासनाने दिलेल्या ई चालान मशीनद्वारे छायाचित्र काढणे अपेक्षित होते. मात्र अनेक वाहतूक अधिकारी, अंमलदार स्वतःच्या मोबाईलमध्ये नियम मोडणाऱ्या वाहन चालकाचे छायाचित्र काढून सोयीनुसार ई चालान मशीनमध्ये अपलोड करून दंड ठरवतात. विविध वाहतूक संघटनाच्या प्रतिनिधींनी परिवहन मंत्र्यासोबतच्या मुंबईतील बैठकीवर यावर तीव्र आक्षेप नोंदवला. या बैठकीनंतर राज्याचे वाहतूक विभागाचे अप्पर पोलीस महासंचालक प्रवीण साळुंके यांनी राज्यभरातील वाहतूक पोलिसांसाठी एक परिपत्रक जारी केले आहे. तर आता यापुढे मोबाईलवर जर खाकी वर्दीतील पोलिसांनी छायाचित्र काढून अपलोड केले तर खाकी वर्दीतील पोलिसावर यापुढे कारवाई होणार असल्याने आता स्पष्ट झाले आहे. आपण पाहत आहात न्यूज लोकमंचसाठी स्थानिक प्रतिनिधी किरण घाटविसावेसह महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.